Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. गंगा दशहरा कधी आहे जाणून घ्या. प्रारंभ आणि समाप्तीची तिथी आणि स्नानदानाची वेळ. गंगा दशहऱ्याला गंगेत स्नान करून दानधर्म करण्याची परंपरा आहे. जाणून घेऊया 2024मध्ये गंगा दशहरा कधी आहे, हा सण का साजरा केला जातो. सनातन धर्मात गंगा नदीला अत्यंत पवित्र आणि मोक्ष देणारी मानले जाते. गंगेच्या पाण्याचा एक थेंब मनुष्याच्या सर्व पापांचा नाश करून त्याला सुख देतो असे सांगितले जाते. गंगा दशहरा दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील 10व्या तिथीला साजरा केला जातो. यावर्षी गंगा दशहरा शुक्रवार 7 जूनपासून प्रारंभ होत असून रविवारी 16 जून 2024 रोजी समाप्त होत आहे. या दिवशी गंगा स्नानासाठी ब्रह्ममुहूर्त सर्वोत्तम आहे. तसेच या दिवसाची शुभ वेळ सकाळी 7:08 ते सकाळी 10:27 आहे. गंगा दशहऱ्याला गंगा अवतरण असेही म्हणतात. राजा भगीरथाच्या पूर्वजांच्या शापित आत्म्यांना शुद्ध करण्यासाठी माता गंगा पृथ्वीवर अवतरली अशी पौराणिक कथा आहे. गंगा दशहऱ्याला जलसंधारण, स्नान आणि जलदान यांचे विशेष महत्त्व आहे. हे मानवी 10 प्रकारच्या पापांचा नाश करते. प्रयागराज, गरममुक्तेश्वर, हरिद्वार, ऋषिकेश आणि वाराणसी येथे भाविक पवित्र स्नानासाठी येतात. वाराणसीमध्ये गंगा दसरा उत्सव प्रसिद्ध आहे. गंगादशमीला गंगेत स्नान करताना हा मंत्र म्हणा. गंगा वारी मनोहरी मुरारी चरण अच्युतम त्रिपुरारी शिरछारी पापहारी पुनातुमा. या मंत्राचा जप करून त्यानंतर गंगा मातेचे पूजन करा. तसेच दशहरा हे नाव 10 वरून आले आहे, ज्याचा अर्थ 10 आणि हरा आहे, ज्याचा अर्थ हार आहे. म्हणून असे मानले जाते की या दिवसामध्ये प्रार्थना केल्याने तुम्हाला 10 पापापासून मुक्ती मिळू शकते. ज्येष्ठ शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीला गंगा दशहरा साजरा केला जातो. या दिवशी महाराज भगीरथाच्या तपश्चर्येमुळे गंगादेवी पृथ्वीवर अवतरली, म्हणून सनातन धर्मात या तारखेला आणि सणाला विशेष महत्त्व आहे. या कारणास्तव या दिवशी केलेले उपाय देखील खूप प्रभावी असतात.
एखाद्या व्यक्तीची तब्येत सतत खराब राहत असेल तर त्यांनी गंगा दशहऱ्याच्या दिवशी हा उपाय करावा. यासाठी गंगा दशहऱ्याच्या दिवशी पहाटेच्या वेळी गंगा स्नान करून नदीच्या काठावर 11 वेळा संसार विष नाशिन्ये जीवनाये नमस्तुते तापत्रये सहंत्रये प्राणेशेते नमो नमः या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर मनातल्या मनात गंगादेवीची प्रार्थना करावी की तिने प्रसन्न व्हावे व तुम्हाला निरोगी करावे. गंगा नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान करावे. यानंतर 11 वेळा पूर्ण भक्तीने मंत्राचा जप करा आणि प्रार्थना करा. असे मानले जाते की असे केल्याने लोकांचे आरोग्य हळूहळू चांगले होऊ लागते. इच्छापूर्तीसाठी कोणी झटत असेल आणि ती इच्छा त्याची पूर्णच होत नसेल तर गंगा दशहऱ्याच्या दिवशी हा उपाय करा. गंगा दशहऱ्याच्या दिवशी जर शांतायच वरिष्ठाय वरदाय नमो नमः हा मंत्र पूर्ण निष्ठेने आणि विश्वासाने 21 वेळा केला तर गंगादेवीच्या कृपेने तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. परंतु हे लक्षात ठेवा की हा मंत्र केवळ तुमच्या इच्छापूर्तीसाठी म्हणा, कुणालाही इजा करण्याच्या हेतूने याचा उपयोग करू नका. खरं तर सत्यनारायणाची कथा कोणत्याही दिवशी वाचू व ऐकू शकतो, पण गंगा दशहऱ्याच्या दिवशी ही कथा ऐकल्याने विशेष फायदा होतो. याशिवाय कथा ऐकल्यानंतर गरजूंना अन्न द्या आणि शक्य तितके दान द्या. मानले जाते की असे केल्याने आयुष्यातील सर्व त्रास दूर होऊन कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात आनंद आणि समृद्धी देखील कायम राहते. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.